नमस्कार. स्वागत आहे लाईव्हला माझ्या. Welcome. नमस्कार सर्वांना.
नमस्कार. कमेंट करा. एक लाईक, कमेंट करा. कमेंट करा ओ. नमस्कार. हॅलो विजय दादा, जेवण झालं का विजय दादा? स्वागत आहे लाईव्हला माझ्या. विजय दादा म्हणतात कमेंट केली. Thank you दादा, कमेंट केली. Thank you, धन्यवाद. हो, जेवले दादा. तुमचं झालं का जेवण? हो, जेवले ना दादा. तुम्ही जेवले का? कमेंट करा. धन्यवाद दादा. Thank you. बरी आहे दादा मी. तुम्ही कसे आहात? हसताय का? विजय दादा हसतायत. हसा हसा. विजय दादा म्हणतात लाईक करा, कमेंट करा. Thank you विजय दादा, धन्यवाद.
Thank you. चालेल, नका करू. कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. Thank you विजय दादा. विजय दादा हसतायत. हो, भारी वाटतं ना. ऊन आहे ऊन. भक्तीताई आलेल्या आहेत तर लाईक डन. Thank you भक्तीताई. जेवण झालं का तुमचं? हाय ताई म्हणतात. हाय भक्तीताई, नमस्कार म्हणतात विजय दादा. भक्तीताई म्हणतात, जेवला का ताई? हो, जेवले ताई 10 वाजता. तुम्ही जेवलात का? भक्तीताई म्हणतात, विजय दादा हाय. भक्तीताई, विजय दादा म्हणतात लाईक नाही करणार. भक्तीताई म्हणतात, विजय दादा हाय. भक्तीताई म्हणतात, खूप हवा. हो, <laughs> हवा चालू आहे. भक्तीताई म्हणतात, लाईक केले मी. Thank you ताई लाईक केल्याबद्दल. विजयदादा म्हणतात, इकडे सिटीमध्ये तर हवा पण येत नाही लवकर. एसी लावा, फॅन लावा, कृत्रिम हवा घ्या. आमच्याकडे नॅचरल. Thank you भक्तीताई. हो, भक्तीताई म्हणतात, हो ना, हो ना ताई. विजयदादा म्हणतात, पाठवून द्या हवा थोडी नैसर्गिक. ऑनलाईन पाठवते ना दादा. भक्तीताई म्हणतात, मोकळी हवा चांगली. हो ना ताई. भक्तीताई म्हणतात, आमच्या इथे पण. हो, गावाला छान हवा असते, झाडं पण छान, शेत पण छान. Thank you भक्तीताई, धन्यवाद.
झाड जांभळा, जांभळ्याचं झाड आहे ताई. विजयदादा म्हणतात, भक्ती ताई खरं आहे का नाही, इकडे हवा पण नीट येत नाही जास्त करून गटारीचा. हो ना दादा, खरंच शहरात मला नाही आवडत तो गटारीचा वास. Thank you विजय दादा. उन्हाळा पण आमच्याकडे फार कडक नाही, हवा असते, झाडं आहेत. विजय दादा म्हणतात आहे ते आहे सीताताई खरं. हो ना दादा, खरे खरे, जे आहे ते एक्सेप्ट करायचं. Thank you विजय दादा कमेंट केल्याबद्दल. भक्ती ताई गेल्या का? जेवण झालं का भक्ती ताई? हो ना, खूप तापतं, रस्ते तापतात, बिल्डिंग तापतात, गाड्या सगळं तापलेलं. त्यात लाईट नसल्यावर तर मग विचारूच नका. हो ना. शहरातलं ऊन आमच्याकडं पाठवून द्या. Thank you विजय दादा. हो ना, सिमेंटचं जंगल आहे. झाडं तोडली आणि बिल्डिंगी केल्या, मग झालं जंगल सिमेंटचं. आमच्याकडं घरं कमी, जंगल जास्त. निसर्ग आहे अजून आमच्या सोबतीला. शुद्ध हवा, शुद्ध पाणी, माणुसकी जपणारी माणसं. Thank you विजय दादा. गच्चीवर झाडं लावा. तिकडं कसा एकर आहे विजय दादा म्हणतात. विजय दादा मला नाही माहीत रेट. <laughs> Thank you. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. पुन्हा एकदा स्वागत तुमचं. भक्तीताई गेल्या वाटतं जेवायला. स्वागत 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 दादा, तुमचं पण मनापासून स्वागत. Thank you एवढा वेळ दिल्याबद्दल. हसा हसा. Thank you दादा. लाईक करा दादा. हो, गर्दी पण नाही, गर्दी नाही, प्रदूषण नाही. पण गावचे पण सगळे शहराकडेच गेलेत. जवळजवळ अर्धा गाव सिटीमध्येच आहे आमचा पण. गावाकडे इन्कम नाही, सिटीमध्ये इन्कम चांगला मिळतो. हो, मोकळे. आता विरान झालं, उन्हाळा लागला ना. पावसाळ्यात छान होतं. Thank you दादा, खूप वेळ दिला लाईव्हला. Thank you. नमस्ते ताई, कशा आहात? जेवला का सुरेखा ताई? सुरेखा ताई आलेल्या आहेत. कशा आहेत म्हणतात, मजेत. तुम्ही कशा आहात ताई? 6 लाईक डन. Thank you ताई. ताई, मला हे 6 लाईक, 10 लाईक, 11 लाईक हे मला नाही जमत करायला. कसं कर? हो, जेवले ताई. तुम्ही कसं केलं पटपट स्वयंपाक? लाईव्ह खूप छान झाली, खूप टाइम चालली होती.
मी तुमचा तो 2.5 तासाचा लाईव्ह तो व्हिडिओ पाहिला मी का रात्री. Thank you विजय दादा. विजय दादा हसतात. हसा. Thank you एवढा वेळ दिल्याबद्दल, कमेंट केल्याबद्दल. हो का? <laughs> हो, thank you, thank you ताई. Thank you. Comment हो ना, शिशीवर दिसत होते, पण कमेंट नव्हत्या. Thank you ताई. तुम्ही जेवलात का ताई? चॅनल मोनो होईपर्यंत आराम नाही, जेवण नाही <laughs> वेळेवर. <laughs> मग मी या आयडीने आले, ताई म्हणतात मग मी या आयडीने आले. हो का ताई? Thank you. धन्यवाद. हो, अर्धा पाहिला, चार्जिंग संपली, पुन्हा मग नंतर चार्जिंग केल्यानंतर परत अर्धा पाहिला. कमेंट टाकलेले आहेत तुम्हाला दोन. आत्ताच जेवल्या हो का? <laughs> निवांत जेवत जा ताई. खूप धावपळ होते नाही का? लाईव्हला जा, व्हिडिओ पहा. Hard working. <laughs> हो, मी 10लाच जेवते ताई. दुपारी जेवते 2ला लागली भूक तर, नाही तर संध्याकाळी 8ला. धन्यवाद ताई. नमस्ते. नमस्ते ताई, तुम्हाला पण नमस्कार. धन्यवाद, धन्यवाद. Thank you. Thank you वेळ दिल्याबद्दल ताई. Thank you. हो. <laughs> ऊन नाही जाणवत एवढं, झाड आहेत तिथं ना. गार गार. ऊन आहे पण झाड आहेत ना, नाही जाणवत.
उर्वशी ताईंच्या लाईव्हला गेले होते. म्हटलं चला थोडा वेळ घ्यावी आपणही. काल मला 3 तास मिळाले ताई कालच्या लाईव्ह. पण माझी लाईव्ह ना ताई प्रायव्हेट झाली ती, मला पब्लिश करायचं काय कळे ना. हो. 2 नंतर ऊन कमीच होते. नमस्कार, नमस्कार, नमस्कार ताई. मनपूर्वक नमस्कार. नमस्काराची ताकद खूप मोठी आहे ताई. याच नमस्कारातून भविष्यात आपण <laughs> चांगली माणसं बनणार आहोत. अरे वा, छान मिळाले की. हो हो ताई, 3 तास. व्हिडिओपेक्षा मला मग वॉच टाइम बरा वाटला. व्हिडिओ बनवायला आहे ना ताई, घरी काय घरी खूप अंधार आहे. हो, लाईट वगैरे लावलं तरी ते नाही, व्हिडिओचं नाहीच, ते अंधारच येतो. आणि इकडे शेतात आहे तर इथे लाईट नाही, चार्जिंग टिकत नाही. ओके ताई. हो ना ताई, ती प्रायव्हेटच आहे. बघत होते मी ते हे व्हिडिओ पण हे केले ते मी सर्च करून बघत होते, पण नाही मला जमलंच नाही. Thank you ताई. जेवला तर लगेच लाईव्हला आलात. आराम करा थोडा. किती काम हो आपल्याला. <laughs> डोकं हँग व्हायला लागले. काम करू की काय काय करू. माझं तर ते लिहायचं पण नाही का तसंच रोज डोक्यात येतं आणि वेळच नाही पुरत. हो चालेल ताई, thank you. Okay. 9ला live ना संध्याकाळी? चालेल चालेल. करा आराम मग ताई. धन्यवाद वेळ दिल्याबद्दल. <clears throat> हो, दाखवते तुम्हाला. हो, चालेल ना ताई. Okay okay. हो, आहे ना ताई, YT आहे माझ्याकडे. बरं बरं, चालेल ताई. करते करते. Thank you ताई. Thank you. हो, चालेल ना. चालेल ताई, संध्याकाळी. हो हो. Okay, bye bye. Bye ताई. बाय. Thank you एवढा वेळ दिल्याबद्दल. घट.